15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी प्रहार अपंग क्रांती संघटनेचे थाटामाटात उद्घाटन. 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी मोजे वडगाव येथे प्रहार अपंग क्रांती संघटना शाखेचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. सदर शाखेचे उद्घाटन मोजे वडगाव गावचे उपसरपंच रघुनाथ यशवंत गोरड यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी त्यांच्या पत्नी मनीषा रघुनाथ गोरड, संगीता संदीप सावंत, वैशाली मनोज खारेपाटणे तसेच कामधेनू सरकारी दूध संस्था माजी अध्यक्ष सुशीला आनंद गोरड उपस्थित होते. सदरवेळी मोजे वडगाव गावचे प्रहार अपंग क्रांती संघटनेचे अध्यक्षपदी राजवर्धन गोरड यांची निवड करण्यात आली असून उपाध्यक्षपदी प्रकाश थोरावत, सचिव सूरज गोरे व खजिनदारपदी राजू काकडे यांची नियुक्ती करण्यात आली असून सदर उद्घाटन सोहळ्यावेळी प्रहार अपंग क्रांती संघटनेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष उत्तर विभाग श्री सुनील पाटील, शहर विभाग प्रमुख अनिल विजयनगरे, तालुका सचिव दीपक कुरणे, तारदाळ शहराध्यक्ष दादासो सुतार, तारदाळ उपशहराध्यक्ष प्रल्हाद मने, तालुका उपाध्यक्ष जमीर मानकापुरे, तालुका खजिनदार राजेंद्र सपकाळ, तालुका संपर्क प्रमुख गणेश शिंदे, संभाजी शेलार, निलेश कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते.